नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री यशवंत बाबा गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे, मौजे कुरोली, सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ, आयोजक कमिटी, सिद्धेश्वर कुरोलीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ एक जुलैचं आदत बैल मैदान कसं नियोजन आहे. या. नो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी, आयोजक कमिटी, तरुण वर्ग आहे सिद्धेश्वर कुरोलीकर. एकंदरीत जाणून घेऊ एक जुलै आदत बैल मैदान नियोजन कसं आहे. आपल्यासोबत डॉक्टर डॉक्टरांकडून जाणून घेऊ. डॉक्टर नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, अं, सालाबाद प्रमाण आता ह्या वर्षी आदत बैल मैदान नियोजन आहे एक तारखेला, कसं नियोजन आहे?
सालाबाद प्रमाणे आपल्या शे मोजे सिद्धेश्वर कुरोली यशवंत बाबांच्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण अ, हे मैदान आयोजित करतो. आदतचंच मैदान मागच्या वेळेसही होतं, यावेळेसही आपण आदतचंच मैदान ठेवलेलं आहे.
हो, बर.
आणि अ, मैदानाची अ, रूपरेषा बघाल तर अ, मैदानाच्या फाट्या वगैरे सगळ्या जोरात आहेत, त्या चांगल्या आहेत.
हो,
त्या पळायला कुठल्याही वासरू असेल, कसलंही बारका असेल, मोठा असेल, त्याला पळायला काय अडचण नाही. अ, पटांगण खूप आहे, विहीर बारव किंवा कुठं अडचण येईल अशा पद्धतीचं मैदान नाही. जेवढं पळायला जेवढा पल्ला आहे तेवढाच पुढं थांबायला सुद्धा पल्ला आहे.
नक्की नक्कीच. मित्रांनो, फाटीचं म्हणाल तर आपण सुरुवातीला व्हिडिओ बघितला असेल, सुसज्ज फाटे, नवीन रान केलेलं, पाठीमागे जुनं होतं पण तिथूनच पुढे वाढवलं. या जवळजवळ मला वाटतं ह्या नवीन फाटीवरती चार पाच मैदान होऊन गेले, कारण मैदान सुसज्ज आहे आणि पळा कसली अडचण नाही, थोडीशी उराटी पण लागते आणि वासरांचा माफिक पल्ला आहे.
होय होय होय.
पल्ला किती असणार आहे डॉक्टर आपला?
साधारणतः साडेआठशे ते नऊशे फूट पल्ला आहे.
साडेआठशे ते नऊशे फूट, म्हणजे माझ्या अंदाजे साडेआठशे बसतो, कारण दिनू शेट मग आम्ही बघून आलो, साडेआठशे फूट पल्ला बसतोय आणि सुसज्ज आहे, पुढं थांबायला अडचण नाही, आजूबाजूला माळच आहे, म्हणजे कुठे धोकादायक असं काय नाही वासरांना. मैदान पण इथं झालीच. बरं, पावसाची काय अडचण येऊ शकते का फाटीला?
किती पाऊस आला तरी आमच्या फाटीला अडचण येत नाही, कारण की आ- हा कटाण आहे आणि अं, किती वेळा काय होतं माहिती आहे का, बऱ्याच ठिकाणी आता मैदान बघताय तर रोज एका एका फाटीवर मैदान होतात, पण थोडा पाऊस पडला तरी चिखल होतो, अं, बैलांना पळायला अडचण येते किंवा एका असतं, तर तसे पद्धत काही तर नाही.
महत्वाचं तेच आहे, कारण कट्टा नाही. चिखल होता. हा,
एक सलग मैदान आणि एक सारखीच फाटी.
नक्की नक्की. अं, मैदानी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार.
मैदान अखिल भारतीय बै-, बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच होणार. त्याच्यात, अं, कुठलीही पार्शलिटी केली जाणार नाही. गावची गाडी किंवा बाहेरची गाडी किंवा ही मधनं किंवा असं काय नाही, सगळं काय नाही.
पाहुणा रवाळा काय मित्र परिवार.
पाहुणा रावळा मित्रमंडळी ती घरी जेवायला, पण, अं, अगदी सुसज्ज आणि व्यवस्थित मैदान होईल. आम्ही तसंही कसं तालुक्यात आणि जिल्ह्यात नाव राखण्यासाठी हे मैदान चांगल्या पद्धतीनं पार पाडायची एक जबाबदारी असते आणि आमची संपूर्ण कमिटी आता सर्व तरुण वर्ग ही त्याच प्रयत्नात असतो.
नक्कीच. आणि मैदानच बाबांच्या नावानं असल्यामुळं कुठल्याही प्रकारे तिथं ओळख वशील लागण्याची शक्यताच नाही.
यशवंत बाबांच्या कृपेनं आतापर्यंतची मैदानं चांगली झालीत आणि ह्या वेळेचं मैदान चांगलं होईल हीच आहे.
नक्कीच. पण आपल्या ऑनलाईन नोंदणी कधी बसून चालू आहे?
आपली ऑनलाईन नाव नोंदणी कालपासून सुरू झाली, अं, आता चालूच आहे.
बर,
पण मी एक विनंती करतो आपल्या माध्यमातून, काय होतंय शेवटच्या दिवसामध्ये, अं, बरेचदा म्हणजे फार बैलगाडी मालकांना पावत्याचं किंवा अडचण येते परत ऑनलाईनला वगैरे, तर त्यामुळं ज्यांना ज्यांना पावत्या टाकायच्या त्यांनी लवकर नोंद करून, अं, या मैदानाला सहकार्य करावं अशी एक विनंती.
बरोबर. नक्की नक्कीच. बरं, ब- बैलगाडी मालकांना काय सांगा डॉक्टर जात जाता?
अं, बैलगाडी मालकांना एक स-, आमच्या आम्ही नेहमीच काहीतरी नाविन्यपूर्ण प्रयत्न करायचा आम्ही प्रयत्न करतो, काहीतरी नाविन्यपूर्ण. तर बैलगाडी मालकांना एक वे-, म्हणजे एक चांगली गोष्ट की आम्ही गोरगरिबांच्यासाठीच हे मैदान आहे.
बरोबर.
मोठी माणसं येणार, मोठी खेळणार, मोठ्यांचंच नाव होणार, पण आमच्याकडे जे, अ, गोरगरीब जे पुढे आलेत, ज्यांची वासरं असू द्या बैल असू द्या, ते टॉपला गेल्याशिवाय राहत नाही. ते असं एक आमच्या मैदानाचं एक वैशिष्ट्य आहे.
नक्की नक्की. आणि बाबांची कृपा आहे, सिद्धेश्वराची कृपा आहे.
नक्की नक्की नक्की.
अं, मैदान चांगलं जाणार मित्रांनो. फक्त लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी सहकार्य करा, जेणेकरून लॉट काढता येतील.
बंद करा.
नमस्कार, काय सांगाल आता गावचं मैदान आहे यात बाबांच्या गुरुपौर्णिमा उत्सव निमित्त कसं होईल मैदान?
नमस्कार. गावचं मैदान आहे, नेहमी मैदान चांगलंच होतं. यात्रेचं असतं सिद्धेश्वराचं, आता यशवंत बाबांच्या गुरुपौर्णिमेनिमित्त आहे मैदान.
बर बर.
दोन्ही मैदान आमचं आपली चांगलीच होत्यात. फक्त गाडीवानांना एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर नोंद करून घ्या. नोंद पूर्ण झाली की आपण आदल्या दिवशी लॉट काढणार आहे. आदल्या दिवशी लॉट काढलं की आपलं तीन साडेतीन वाजता फायनल घ्यायचा आपल्या डोक्यात आहे.
भले तीनला फायनल होऊन द्या, काय अडचण नाही
आपलं फायनल लवकर हा तीनला होऊ द्या, दोनला होऊ द्या, फायनल कधी होऊ द्या, फक्त फायनल आपला लवकरात लवकर झाला पाहिजे.
होणार.
पावसाचा दिवस आहे तर सगळ्याच गाडीवानांना जर यायला अडचण नाही, पावसाचं पाण्याचं जायचं अडचण नाही, दिवसासहित फायनल झाला तर वेळेत घरी आपलं सगळं फायनल करून जाऊ शकतात.
बरोबर बरोबर. वेळेत घरी जाऊ शकतात सगळे. बरं, मैदान अं, गाडी कमी जास्त आली बक्षीस सगळे दिली जाणार सर?
बक्षीस एक रुपया वरचा कमी घ्यायचा नाही. बक्षिसाचं सगळं पूर्ण रक्कम घ्यायची. कुठलेही बक्षिसात कमी पूर्ण म्हणजे कमी गाडी येऊ नाही तर जास्त येऊ, बक्षिसात कुठलंही कमी जास्त तसलं काही सुद्धा होणार नाही.
बरं, जाता जाता आता ऑनलाईन नोंदणी संदर्भात काय सांगाल बैलगाडी मालकांना?
ऑनलाईन नाव नोंदणी कालच्यान आपली चालू झालेली आहे.
हो.
आपण ऑनलाईनचं नऊ नंबर टाकल्यात, तर गाडीवानांना एवढंच म्हणणं आहे लवकरात लवकर आपली गाडी नोंद करून पावतीचा आपला फोटो आपल्यापाशी घेऊन, कारण गाडीवान काय करतात आदल्या दिवशी मग संध्याकाळचा लोड येतो त्यांच्यावर, लोड आला की मग कोणाचं पेमेंट अडकतं काय होतं, त्याच्यापेक्षा अजून चार दिवस आहेत, चार दिवसात आपली गाडी नोंद करून घेऊन आपण आपलं निवांत राहणे म्हणजे कमिटी बी पुढचा म्हणजे लॉट हे काढायला सोपं जातं.
हम्म. हो. सोपं जातं सगळ्यांनाच.
नाहीतर लॉट काढायला घेतलं की माझं पेमेंट अडकलंय, मी राव कालच टाकत होतो, असं काय गाडीवानांना हे करायचं नाही.
नक्कीच. तर माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील, आदत बैल मैदान जे एक तारखेला सु- सिद्धेश्वर कुरोलीला आहे त्या मैदानासाठी जे बैलगाडी मालक इथं पळणार आहेत त्यांना विनंती राहील लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा आणि सहकार्य करा, जेणेकरून आदल्या दिवशी लॉट पडले तर सोपं जाते. मैदान सकाळ लवकर चालू होते आणि पावसात दिवस आहेत आता, ता खटाव तालुक्यात काय पावसाचं प्रमाण कमी आहे, म्हणजे नसलं तरी चालेल थोडक्यात, बारीक बरोबर आहे, ऐंशी टक्के तरी पावसाचं प्रमाण कमी आहे, परंतु लवकर लॉट पडले तर एक अं, बाजू काय होते, आदल्या दिवशी लॉट पडले तर सकाळी मैदान लवकर चालू होते, बैलगाडी मालकांना सोपं जातं.
हो नाही पावसाचं काहीच नाही विषय.
त्या अनुषंगानं विनंती राहील माझी, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. आपल्यासोबत या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक, अं, जुने जाणते बैलगाडी मालक, या बैलगाडी क्षेत्रातले नामवंत अं, दिन दिनकर शेठ आहेत, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ. दिनू शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल गावचं मैदान आता आपण प्रत्येक मैदान वाजता?
गावचं मैदान आहे, प्रत्येक वर्षी मैदान असतं इथं गुरुपौर्णिमेला.
बर.
मैदान ही चांगलं होणार आहे, सगळ्यांनी या, सहकार्य करा एवढीच विनंती आहे. आणि गाड्या कोणाचं काय चालणार नाही, काही कोणाचा वशिला नाही, मी वर नसतो आणि वशिलीची बाजूच नाही, कुठंच काय वशिला चालणार नाही, काय नाही.
बर, ओळख वशीला काय आता तुमचा प- मित्रवर्ग बराच आहे. नक्कीच.
या आणि सहकार्य करा.
नक्कीच.
धन्यवाद.
तर अं, माझी जाता बैलगाडी मालकांना विनंती, लवकरात लवकर सिद्धेश्वर कुरोली आदत बैल मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ सिद्धेश्वर कुरोली यांना सहकार्य करा, एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग सिद्धेश्वर महाराज की जय.
चांगलं.
यशवंत हो जयवंत.
बाबा महाराज.